स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ आणि पुणे येथील एस्पायर नॉलेज स्किल्स कंपनीच्या संयुक्त विद्यमाने आयोजित मेगा जॉब फेअरला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. भर पावसातही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून दोन हजारहून अधिक विद्यार्थी या फेअरला उपस्थित राहिले. छत्रपती संभाजीनगर, पुणे, मुंबई, नाशिक, नांदेड आणि हैदराबाद येथील जवळपास तीस नामांकित कंपन्यांनी या ठिकाणी उपस्थित राहून विद्यार्थ्यांच्या मुलाखती घेतल्या. आयटीआय, बारावी, पदवी, पदव्युत्तर, डिप्लोमा आणि इंजिनिअरिंग अशा विविध शाखातील विद्यार्थ्यांनी या मेगा जॉब फेअरमध्ये सहभाग घेतला. विशेष म्हणजे परदेशी भाषा अवगत असलेल्या विद्यार्थ्यांना भारताबाहेर रोजगाराच्या संधी देखील देण्यात आल्या. विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मनोज चासकर यांनी सांगितले की, निवड झालेल्या विद्यार्थ्यांना येत्या वीस सप्टेंबर रोजी दीक्षांत समारंभात राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री माननीय चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात येणार आहे. या उपक्रमामागे समन्वयक doctor Shashikant Dhawale, training and placement officer doctor Balaji Mudholkar तसेच त्यांच्या सहकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. विद्यापीठाने यापुढे वर्षातून दोन वेळा असा मेगा जॉब फेअर आयोजित करण्याचा निर्णय घेतला असून विद्यार्थ्यांना रोजगाराच्या नव्या संधी उपलब्ध होणार आहेत.
स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठाच्या वतीने जॉब फेअर आयोजित करण्यात आलं आहे, त्याच्याबद्दल आपण काय म्हणणं सर?
नमस्कार, मी कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ. आज दिनांक तेरा सप्टेंबर रोजी विद्यापीठाच्या वर्धापन दिनाच्या पार्श्वभूमीवर आपण या ठिकाणी जॉब फेअर किंवा रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. हा रोजगार मेळावा आयोजित करत असताना ॲस्पायर स्किल नॉलेज ही जी कंपनी आहे त्यांच्या सम समवेत टायअप करून आपण हा केलेला आहे. त्या ॲस्पायर कंपनीचं काम पाहणारे आमचे मित्र श्री संजय गांधी यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं एक चांगल्या चांगल्या वेगवेगळ्या कंपन्या, अशा चाळीस ते पंचेचाळीस कंपन्या या ठिकाणी त्यांनी उपलब्ध करून दिल्यात. त्यामध्ये Amazon, Tata, T C S, Godrej pharma, I T ह्या वेगवेगळ्या कंपन्या करत असताना मी एक सव्वा वर्षापासून या विद्यापीठाचा कुलगुरू म्हणून पदभार स्वीकारला आणि माझं असं लक्षात आलं का खरी या मराठवाड्याच्या माझ्या परिक्षेत्रातील विद्यार्थ्यांची गरज काय, तर मेन म्हणजे ह्यांना नोकरीची गरज आहे आणि ह्या नोकरीसाठी बारावी पास किंवा ग्रॅज्युएट झालेले बहुसंख्य माझे तरुण जे आहेत ते नोकरीच्या प्रतीक्षेत आहेत. काही या जिल्ह्यातील तरुण हे कॉम्पिटेटिव्ह एक्झामसारखे साठी प्रयत्न करतायत, पण तिथं जागा फार कमी आहेत. परंतु या विद्यार्थ्यांना दुसरंही क्षेत्र आहे, हे म्हणजे उद्योग जगतामध्ये आपला ठसा उमटवण्याचं. आणि असं लक्षात आलं की हे सगळे विद्यार्थी जे आहेत मराठवाड्यातले, याच्यामध्ये प्रतिभा आहे, प्रतिभावंत विद्यार्थी आहेत, ह्यांच्यामध्ये कष्ट करण्याची क्षमता आहे. आणि म्हणून मी संजय गांधींशी बोललो आणि त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी रोजगार मेळावा आयोजित केला. याचं वैशिष्ट्य म्हणजे या रोजगार मेळाव्यामध्ये भारतातच नव्हे पण भारताच्या बाहेरसुद्धा संधी उपलब्ध करू दिल्या जाणार आहेत. ज्या विद्यार्थ्यांनी जर्मन, जापनीज, फ्रेंच, स्पॅनिश या भाषेमध्ये काही कोर्स केले असतील तर या विद्यार्थ्यांनासुद्धा बाहेरच्या देशामध्ये संधी उपलब्ध करून देण्याचं संजय गांधींनी सांगितलेलं आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी इथं एक स्टॉलसुद्धा लावलेला आहे. हा एक विशेष महत्त्वाचा. या उपक्रमासाठी माझ्या विद्यापीठाच्या संकुलांमध्ये आम्ही प्रत्येक ठिकाणी एक प्लेसमेंट ऑफिसर नेमला आणि गेल्या दोन तीन महिन्यापासून काही प्रमाणामध्ये या विद्यार्थ्यांना सॉफ्ट स्किल ट्रेनिंग द्यायचाही प्रयत्न केला. परंतु मला ह्या चारही जिल्ह्यामध्ये पोचता तितकं आलं नाही आहे, त्या विद्यार्थ्यांनाही द्यायला पाहिजेत. आज या रोजगार मेळाव्याच्या निमित्तानं पाच हजार सहाशे रजिस्ट्रेशन झालेली आहेत आणि या रजिस्ट्रेशनपैकी जवळजवळ पाच हजार जॉबच्या संधी अवेलेबल आहेत. संधी अवेलेबल आहेत, पण माझे विद्यार्थी किती ह्या संधी किती जणांना मिळती हाही त्याच्यामध्ये प्रश्न आहेत. ज्या विद्यार्थ्यांना मिळणार त्यांचं मी कौतुक करणार, अभिनंदन करणार, पण ज्यांना मिळणार नाही त्याच्यासाठी गांधींबरोबर टायअप करून या विद्यार्थ्यांना ऑनलाईनही काही कोर्सेस देता येतात का भविष्यामध्ये, तेही माफक दरामध्ये द्यायचा प्रयत्न होईल. आणि निश्चितच असे जर दोन तीन मेळावे जर झाले विद्यापीठामध्ये पुढे भविष्यामध्ये तर मला वाटतं माझ्या या चार जिल्ह्यातील विद्यार्थ्यांच्या जॉबच्या ज्या काही ऑपॉर्च्युनिटीज आहेत त्या थोड्या प्रमाणामध्ये विद्यार्थ्यांना एक चांगली संधी होईल. हा विद्यार्थी पुण्या मुंबईमध्ये जाईल, महाराष्ट्रात इतर ठिकाणी जाईल आणि याला एकदा संधी दिली हा विद्यार्थी या संधीचं सोनं करेल असं आम्हाला वाटतं. आणि खूप चांगला प्रकारचा प्रतिसाद मिळाला आहे. इतके विद्यार्थी आलेले आहेत आणि दोन वर्षापासून, तीन वर्षापासून, चार वर्षापासून हे विद्यार्थी हे नोकरीविना आहेत आणि म्हणून आज एवढी गर्दी झालेली आहे. आणि ह्याचं सगळं श्रेय माझ्या पत्रकार बांधवांना, वार्ताहरांना जातं, कारण त्यांनी गेल्या आठ दिवसामध्ये चांगल्या प्रकारे याचं जाहिरात केली, विद्यार्थ्यांपर्यंत पोचले आणि म्हणून एवढे विद्यार्थी आलेले आहेत. पुन्हा एकदा आम्ही सगळ्यांचा खूप खूप धन्यवाद देतो सगळ्या पत्रकारांना आणि पालकही आलेले आहेत. काही मी पालकांशीही बोललो, विद्यार्थ्यांशीही बोललो, तर त्यांच्या समस्या निश्चितच बरोबर आहेत, पण कुलगुरू या नात्यानं जेवढं या मराठवाड्याच्या विद्यार्थ्यांना देता येईल माझ्या संपूर्ण टीमला ह्या टीम देत राहील. आणि हे सगळं जे श्रेय जातं, हे सगळं स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठातील माझे सगळे संविधानिक अधिकारी, माझे सगळे वेगवेगळे अधिकार मंडळाचे सन्माननीय सदस्य, ह्यांच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे हे सगळं शक्य होतं, एवढं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.